संकल्प प्रतिष्ठान नवरात्र उत्सव 2025 मंडप पूजन सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न. अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर ठाणे शहरातील एक महत्त्वपूर्ण सांस्कृतिक केंद्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संकल्प प्रतिष्ठानतर्फे नवरात्र उत्सव 2025च्या मंडप पूजन सोहळा आज अत्यंत भक्तिमय वातावरणात संकल्प चौक येथे पार पडला. शिवसेना उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. रवींद्र फाटक यांचे मार्गदर्शन आणि सहकार्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून संकल्प प्रतिष्ठानकडून नवरात्र उत्सव अत्यंत उत्साहात आणि शिस्तबद्ध रीतीने साजरा केला जात आहे. यावर्षीच्या नवरात्र उत्सवासाठी भव्य आणि आकर्षक मंडप उभारण्यात येणार असून त्याचे पूजन विधिवत पूजा अर्चना मंत्रोच्चारात पार पडले. यावेळी आमदार रवींद्र फाटक यांनी पूजन केले, तसेच आरती संपन्न झाली. गरबा आणि दांडियाचे रंगीबेरंगी कार्यक्रम हे संकल्प प्रतिष्ठानच्या नवरात्र उत्सवाचे खास आकर्षण असते. ठाण्यासह आसपासच्या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने येथे हजेरी लावत असतात. पारंपरिक पोशाखात सजून धजून गरब्याचा आनंद घेतात. यावर्षी देखील उत्तम प्रकाश योजना, दर्जेदार संगीत आणि सुरक्षेची चोख व्यवस्था यामुळे नागरिकांचा उत्साह अधिकच द्विगुणित होणार आहे. मंडप पूजन सोहळ्यावेळी संकल्प प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक आणि स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम मी आज अनंत चतुर्थीचा आणि गणरायांचा निरोप आहे, त्याबद्दल सर्वांना गणरायाकडे एवढीच विनंती करतो. आजपासून नवरात्र उत्सवाचे आपण मंडप पूजन केलेलं आहे आणि संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षी नवरात्रोत्सव मोठ्या पद्धतीने ठाणे शहरामध्ये केला जातो. त्याच्या सुरुवात होतं आणि सुरुवात केल्यानंतर आता एक 10-15 दिवसामध्ये नवरात्र उत्सव सुरुवात होईल आणि संकल्पच्या माध्यमातून दांडिया किंवा आणि नवरात्र इथे जोरात केला जातो. त्याबद्दल मी सर्वप्रथम मी सर्वांचं मनापासून ठाण्याच्या सर्व आमच्या भाविकांचं अभिनंदन करत असताना सर्वांना मी विनंती करेन की आपण आता सर्वांनी दर्शनाला यायचंच आहे, पण सगळ्या गोष्टी त्या माध्यमात आता मंडप पूजन झालेलं आहे. नाही, नवरात्र संकल्प प्रतिष्ठानचा नवरात्र उत्सव बोलला तर मोठ्या पद्धतीने साजरा केला जातो आणि दरवर्षी करत असताना इथे सर्वच मराठी कलाकार, आमचे हास्य जत्राचे आम्ही रटकर त्यांची टीम बँड असणारच आहे यावर्षी. त्याचबरोबर सर्व मराठी कलाकार, हिंदी कलाकार, त्याचबरोबर आपले <coughs> नेते लोक सगळे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आमचे सर्व नेते एकनाथ शिंदे साहेब हे सर्वच उपस्थित या मंडळाला भेट देत असतात.
आणि त्याचबरोबर आमच्या सर्व गरबा रसिक पण चांगल्या मोठ्या पद्धतीने ठाणे शहरातले इथे खेळण्यासाठी येतात आणि त्यांना चांगला उपक्रम हा त्या माध्यमातून खेळण्यासाठी दांडिया रास केला जातो. आणि बँडच्या माध्यमातून अमीर हडकर या 2 वर्ष, दुसरं वर्ष त्यांचं आहे आणि त्या माध्यमातून ते पण लोकांसाठी आमचे प्लॅनिंग चालूच झालेलं आहे. त्या दृष्टिकोनानं आम्ही तयारी सुरुवात झालेली आहे. आता एका एक 2-4 दिवसात आपण एका 8-10 दिवसामध्ये आपण पत्रकार परिषद घेऊन आपण सगळी तुम्हाला सगळी त्याची माहिती, कोण कोण असणार, काय काय असणार आणि कोण कोण गायक, त्याची सगळी माहिती तुम्हाला दिली जाईल. धन्यवाद.